इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
कोल्हापूर युवासेना उबाठा पक्षाच्या वतीने भव्य दांडिया उत्सव जोरदार प्रतिसादात संपन्न. शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी कोल्हापूर युवा सेनेच्या वतीने जिल्ह्यातील युवक युवतींसाठी दांडिया इव्हेंटचे आयोजन केले होते. या इव्हेंटचे आयोजन सर्वांसाठी मोफत होते. याचबरोबर यामध्ये भरघोस बक्षिसांची लयलूट केली गेली. यामध्ये best dancer, best costume, best group dance, best male, best female आणि बेस्ट जोडी अशा पद्धतीची शेकडो बक्षिसे या इव्हेंटमध्ये दांडिया खेळणाऱ्यांना देण्यात आली. या इव्हेंट कार्यक्रमासाठी अभिनेत्री सोनल नाईक तसेच रील स्टार पिया नाझरे यांची प्रमुख उपस्थिती होती. युवासेना जिल्हा प्रमुख मनमी मनजीत माने व युवासेना जिल्हा चिटणीस चैतन्य देशपांडे यांनी या इव्हेंटचे आयोजन केले होते. कोल्हापूर शहरातील राम गणेश गडकरी हॉल, पेटाळा येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान हा दांडिया इव्हेंट युवकांसाठी नेहमी मोफत होत राहील असे आश्वासन युवासेना पदाधिकाऱ्यांनी दिले. यावेळी शिवसेना उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, महिला जिल्हा प्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे, शहर प्रमुख सुनील मोदी, विराज पाटील, उपजिल्हा संघटिका स्मिता सावंत, नृत्य दिग्दर्शक सागर बगाडे, अवधूत साळोखे, विशाल देवकुळे, कीर्तिकुमार जाधव, अक्षय घाडगे, सुमित मेळवंकी, ओंकार मंडलिक, अक्षय मोरे, ऋषिकेश जोशी, आकाश शिंदे, युवती सेनेच्या कृष्णा जाधव, प्रिया माने आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट मिलिंद चव्हाणसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.